आपला व्यवसाय कुठलाही असो, त्याला योग्य ग्राहकांपर्यंत पोहोचवण्यासाठी Aamhi Newaskar News सोबत आपली जाहिरात करा. आपल्या व्यवसायाबद्दल अधिक लोकांपर्यंत माहिती पोहोचवण्यासाठी आम्ही देत आहोत तुम्हाला एक उत्तम पर्याय. आजच संपर्क करा आणि आपल्या व्यवसायाला एक नवीन उंचीवर नेऊन ठेवा. Aamhi Newaskar News, नेवासकरांच्या हक्काचं व्यासपीठ.
राज्यातील राजकीय वर्तुळात प्रचंड उत्सुकता असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तारखा अखेर जाहीर झाल्या आहेत. राज्य निवडणूक आयोगाने आज पत्रकार परिषद घेऊन या निवडणुकांचा कार्यक्रम घोषित केला आहे. 2 डिसेंबर रोजी मतदान आणि 3 डिसेंबर रोजी मतमोजणी पार पडणार आहे. गेल्या काही महिन्यांपासून राजकीय पक्ष, उमेदवार आणि मतदार या सर्वांच्याच नजरा निवडणूक आयोगाकडे लागल्या होत्या. आता अखेर ही प्रतीक्षा संपली आहे. मंगळवारी झालेल्या पत्रकार परिषदेत आयोगाने संपूर्ण निवडणूक कार्यक्रम जाहीर केला आहे. निवडणुकीचा कार्यक्रम पुढीलप्रमाणे असेल. मतदान 2 डिसेंबर 2025 रोजी होईल. मतमोजणी 3 डिसेंबर 2025 रोजी होईल. संस्था 246 नगरपरिषदा आणि 42 नगरपंचायती. निवड होणारे सदस्य 6859 तर अध्यक्षपदे 288 असतील. या निवडणुकीत काही नव्या स्थानिक स्वराज्य संस्थांचाही समावेश आहे. राज्यातील सर्व विभागांमध्ये यासाठी तयारीला वेग आला आहे. एकूण 1,07,03,576 मतदार या निवडणुकांमध्ये मतदान करणार आहेत. यात पुरुष मतदारांची संख्या आहे 53,79,931 तर महिला मतदार 53,22,870 आणि इतर मतदार 775 इतके आहेत. या सर्वांसाठी राज्यभरात 13,355 मतदान केंद्रे उभारण्यात येणार आहेत. महत्त्वाच्या तारखा: नामनिर्देशन सुरू होईल 10 नोव्हेंबर 2025 रोजी. शेवटची तारीख असेल 17 नोव्हेंबर 2025. छाननीची तारीख असेल 18 नोव्हेंबर 2025. माघार घेण्याची तारीख असेल 21 नोव्हेंबर 2025 तर अपील मुदत असेल 25 नोव्हेंबर 2025. प्रत्येक टप्प्यावर निवडणूक आयोगाने पारदर्शकता आणि नियमांचे पालन करण्यावर भर दिला आहे. या निवडणुकीत एकूण 3820 प्रभागांमध्ये मतदान होणार आहे. आरक्षण पुढीलप्रमाणे निश्चित करण्यात आलं आहे. महिलांसाठी 3492 जागा, अनुसूचित जातींसाठी 895 जागा, अनुसूचित जमातींसाठी 338 जागा तर मागासवर्ग प्रवर्गासाठी 1821 जागा. जिल्हावार विभागणी असेल. कोकण विभाग 27 संस्था, नाशिक विभाग 49 संस्था, पुणे विभाग 60 संस्था, छत्रपती संभाजीनगर विभाग 52 संस्था, अमरावती विभाग 45 संस्था, नागपूर विभाग 55 संस्था, राज्यभरात एकूण 288 संस्थांमध्ये निवडणुका होणार आहेत. निवडणूक आयोगाने जाहीर केला आहे की आचारसंहिता तात्काळ लागू झाली आहे. मद्य, पैसा व इतर आकर्षण वापरणाऱ्यांवर कडक कारवाई होईल. तसेच पोलीस प्रशासन, बँका, पतपेढ्या आणि वाहतूक यंत्रणांवर विशेष लक्ष ठेवण्यात येणार आहे. आता राज्यभर निवडणुकीचा माहोल निर्माण झाला आहे. विविध राजकीय पक्षांनी उमेदवारांची चर्चा सुरू केली आहे. 2 डिसेंबरला मतदारांचा कौल कोणाच्या बाजूने लागतो याकडे संपूर्ण maharashtraचं लक्ष लागलं आहे.